राजीनामा घ्या, नेमकं काय, नेमकं कशासाठी अडलंय?
आता हे सगळं पक्षाचे प्रदेशाध्यक्ष ठरवतात, पक्षाचं शीर्ष नेतृत्व ठरवतं, त्यामुळे ते ठरवतील. आणि ही जी परिस्थिती समोर आहे, कुणाला नोटीस आलं किंवा कुणाचा काय निर्णय घ्यायचा आहे, हे पक्ष योग्य वेळी ठरवतं. हा भारतीय जनता पार्टी आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांना माहिती असेल, हा पक्ष शिस्तीनं चालतो आणि शिस्तीत राहतो तोच पुढे जातो.
शिस्तीनं राजीनामा घेतला.
आणि वेळ शिस्तीत राजीनामा घ्यायचा द्यायचा हा पार्टीचा विषय आहे. पण मी एक सांगतो, भारतीय जनता पार्टीसोबत भारतीय जनता पार्टीला अडचण होणारं कुठलंही कृत्य, माझ्या कार्यकर्त्यांना अडचण होणारं कुठलंही कृत्य या जिल्ह्यामध्ये चालू देणार नाही. हा विषय क्लिअर आहे. आणि माझ्या जनतेच्या, Solapur जनतेच्या हिताचा जो विषय आहे, पाण्याचे प्रश्न आहे, MIDCचा प्रश्न आहे, मायग्रेशनचा प्रश्न आहे, Solapur शहराची लोकसंख्या वाढते का कमी होते याचा प्रश्न आहे, आणि अनेक विषय असे आहेत की ते विषय आपल्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. हे खुले विषय खूप महत्त्वाचे नाही आहेत. हा विषय तर तुम्ही चिंता नका करू, सगळ्या विषयाचे औषध सगळ्याकडे असतात, त्यामुळे बाकी चिंता नका करू. माझं म्हणणं आहे की पाणी नाही हा म्हणजे मनाला बेचैन करणारा विषय आहे. आणि जेव्हा मी लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने त्या भागात फिरत होतो तेव्हा त्या भागातल्या लोकांना आशा होत्या की अरे मान तालुक्यामध्ये तुम्ही पाणी दिलं तर आम्हाला इथं पाणी द्यायला काय अडचण आहे. मला आनंद आहे की माझा एक सहकारी तिथं एक आमदार म्हणून प्रचंड मोठं काम त्या सातपुतेजींनी केलं आणि आमदार काय असतो हे जनतेला समजलं. नाही तर आजपर्यंत आमदाराचं काम आमदारानं कधीच केलं नव्हतं, अशी परिस्थिती आहे. त्याच्या अगोदर पुन्हा तुम्ही म्हणणार की विजयदादा आणि अन्य गोष्टीवर त्यांनी त्यांच्या पद्धतीनं काम केलं, मी त्या विषयावर जाणार नाही. पण मी या मुद्द्यावर जाईन की एवढं सगळं आपल्याकडं असताना, वर्षानुवर्ष सत्ता असताना, वर्षानुवर्ष मंत्रिपद असताना, वर्षानुवर्ष सरकारमध्ये असताना माळशिरसची 22 गावं पाणी अजून पाणी का नाही आहे? मी आत्ता येतानाही या 22 गावाच्या पाणी प्रश्नासंदर्भात माननीय विखे पाटील साहेबांशी चर्चा केली आणि मी त्यांना विनंती केली की मी 22 गावातल्या लोकांना लोकसभेच्या निवडणुकीत मी फिरत होतो तेव्हा शब्द दिला आहे आणि त्या 22 गावांना आपल्याला पाणी द्यायला लागेल. असे काही विषय आहेत जे विषय घेऊन आपल्याला पुढे जायला लागेल आणि काम करायला लागेल. त्यामुळं जो जो शब्द माझ्या सहकाऱ्यांनी, माझ्या आमदारांनी, माझ्या भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी दिलेला असेल जनतेला, माझ्या मुख्यमंत्र्याची जी अपेक्षा आहे त्या अपेक्षेच्या पूर्तीसाठी झपाटल्यासारखं काम करू, काळजी करू नका.